लाईटी बंद करू आम्ही, तुम्हाला घरात अंधारात बसू आणि तुम्हाला बघायचं असेल तर संध्याकाळी चालू करणार आणि आता बघायचं असेल लगेच सगळे झटके बंद, लगेच चालू.
एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनी लाईट कट केली आपली.
आणि फक्त लोकांना त्रास होणार नाही अशा गोष्टी करा, बाकी काय करायचं करा तुम्हाला
नागरिकांना मध्ये घ्यायचं नाही.
बस.
वीज कट करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, नगर शहराच्या नागरिकांना वेठीस धरणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं मुळा धरणावरून शहराला पाणीपुरवठा करणारा वीज पुरवठा थकीत वीज बिलासाठी एमएसईबीनं खंडित करून 24 तास उलटून गेले आहेत. यावर अद्याप काही तोडगा निघाला नाही. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला असून सुमारे 7 लाख लोकांना मनपा आणि एमएसईबी कार्यालयाच्या वतीनं वेठीस धरण्याचं काम केलं असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनपाचे माजी पदाधिकारी व नगरसेवक यांनी एमएसईबी कार्यालयात जाऊन अधीक्षक अभियंता यांच्या दालनात स्वतःला कोंडून लाईट बंद करत आंदोलन केलं आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी तातडीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आंदोलनाच्या दणक्यानं मुळा धरण येथील वीज पुरवठा सुरू करत शहराचा पाणीपुरवठा सुरळीत केला असून यापुढे शहराचा पाणीपुरवठा बंद करण्याचा प्रयत्न करू नये, अधिकाऱ्यांनी नागरिकांना वेठीस धरण्याचं काम करू नये, प्रशासकीय पातळीवर तुम्ही पाठपुरावा करा, तसेच यापुढे अधिकाऱ्यांची हिटलरशाही चालून देणार नाही असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी दिला.
अहमदनगर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा करतीची लाईन त्याचा वीज पुरवठा MSEB खंडित केला होता आणि कालपासून हा पाणी पुरवठ्याचे वीज खंडित केल्यामुळं संपूर्ण नगरकरांना वेठीस धरण्याचं काम अहमदनगर महानगरपालिका आणि MSEB office यांनी संयुक्त विद्यमाने चालवली का असं वाटत आहे आम्हाला. आणि ज्यावेळेस आम्हाला ही घटना कळाली तत्काळ आम्ही सर्व नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी sangramjagtap यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अहमदनगर महानगरपालिकेमध्ये आंदोलन करण्यास सुरुवात केली. आंदोलन करण्यास सुरुवात केल्यानंतर तिथं आयुक्तांना त्यांची जबाबदारी आहे की ह्या नगर शहराची वीज असेल किंवा कुठली अडचण असेल ती दूर करण्याची, तर ते याच्यात अपयशी ठरलेले असं माझं डायरेक्ट म्हणणं आहे. कारण की ते अहमदनगर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत किंवा ते पदाधिकारी आहेत हे फक्त पैशाच्या मागचेच काम करतात असं माझा थेट आरोप आहे. आम्ही त्याच्यानंतर आम्ही तिथं न थांबता या MSCB ऑफिसच्या कार्यालयात आम्ही आंदोलन केलं आणि आंदोलन करून आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं आणि अहमदनगर महानगरपालिका प्रशासन आयुक्त असेल किंवा तुम्ही प्रशासन प्रमुख म्हणून MSCB ऑफिसचे अधिकारी असतील, हे तुम्ही काय करा की तुमचे जे आयुक्ताचा बंगला असेल ते सील करा किंवा आयुक्तांनी यांचे MSCBचं घर असेल यांचं सील करावं. फक्त या नगरकरांची जी जनता आहे या जनतेच्या प्रश्नासाठी त्यांनी कुठल्याही प्रकारची म्हणजे समजा वेठीस धरण्याचं काम त्यांनी करू नये. आणि त्यांनी जर वेठीस धरण्याचं काम केलं तर आम्ही तत्काळ तिथं हजर राहून जशाच्या तसं उत्तर देण्याचं काम आम्ही करणार. आणि म्हणूनच आम्ही सर्वांनी इथं नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं आणि आंदोलन करत असताना MSCBच्या अधिकाऱ्यांनी भाग पाडलं की अहमदनगर महानगरपालिकेची लाईन सुरू चालू करण्यासाठी, वीज पुरवठा चालू करण्यासाठी. आणि मग त्यांनी आता वीज पुरवठा चालू केलेला आहे. आणि तरी बी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही वीज पुरवठा चालू केला म्हणजे आमचे उपकार केलेले आहेत, इथून पुढच्या काळात जर परस्पर वीज पुरवठा खंडित केला तर या अधिकाऱ्यांना जसे तसे उत्तर देण्यात येईल.
काल सायंकाळपासून वीज वितरण कंपनीने हुकुमशाही पद्धतीने नगर शहराला जी पाणी पुरवठा करणारी मुळा डॅम मधील जी आपली पाणी पुरवठा योजना आहे त्याचा वीज पुरवठा खंडित केला होता. कालपासून सायंकाळपासून सुमारे 7 लाख लोकांना वेठीस धरण्याचं काम MSCBच्या अधिकाऱ्यांनी केलं होतं. महानगरपालिकेच्या देखील अधिकाऱ्यांनी देखील त्याच्यामध्ये दुर्लक्ष केलेलं आहे, त्याच्यामुळे महानगरपालिकेचे अधिकारी देखील दोषी आहेत. परंतु हे सर्व कारवाई करताना MSCBचे जे मुजोर अधिकारी आहेत त्यांनी सन्माननीय पालकमंत्री महोदय असतील, खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील यांच्याशी कुठलीही चर्चा केली नाही. हुकुमशाही पद्धतीने त्यांनी नगरकरांना वेठीस धरलं होतं. ज्यावेळेस अहमदनगर महानगरपालिकेतील आमच्या सर्व नगरसेवकांची ही गोष्ट लक्षात आली, आम्ही तात्काळ या ठिकाणी सर्वजण आलो. आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलं. जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत त्यांना सांगितलं की तुम्ही अशा हुकुमशाही पद्धतीने कसं वागू शकता. तात्काळ आम्ही माननीय आमदार संग्राम भैया असतील, माननीय खासदार साहेबांशी संपर्क केला, पालकमंत्री कार्यालयाशी देखील संपर्क केला. त्यांना सांगितलं की 7 लाख लोकांना वेठीस धरण्याचं काम हे मुजोर अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. हे करत असताना शासनावर याचा जे कुठेतरी रोष तयार होत आहे, त्यामुळे मान्य या सर्व लोकप्रतिनिधींनी देखील तात्काळ MSCBच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली व त्यांना सांगितलं जो तुमचा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा विषय आहे तो तुम्ही चर्चेतून सोडवा, पैसे भरून घ्या, परंतु याच्यामध्ये सर्वसामान्य नगरकर भरला नाही गेला पाहिजे. त्यामुळे आता या सर्व चर्चेनंतर आमच्या आंदोलनानंतर MSCBने तात्काळ आपल्या मुळा डॅमचा पाणी पुरवठा सुरू केलेला आहे. आमची या ठिकाणी अजून मागणी अशी आहे की MSCBने परत नगरकरांना वेठीस धरू नये, अन्यथा जर त्यांनी आमच्या घरातलं पाणी बंद केलं तर नाईलाजाने आम्हाला MSCBच्या अधिकाऱ्यांच्या घरापर्यंत जावं लागेल अशी भावना व्यक्त करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मनपाचे माजी पदाधिकारी आणि नगरसेवक यांनी आयुक्त यांच्या दालनात जाऊन जाब विचारत म्हणाले की 24 तास उलटले असून MSCBनं पाणी पुरवठा सुरळीत केला नाही.
यावेळी आयुक्तांनी सांगितलं की एमएसईबीला मनपाच्या वतीनं 26 कोटी रुपये भरले असून फक्त एक महिन्याचे वीज बिल थकीत आहे. सध्या मराठा आरक्षण संदर्भात सर्वेक्षणासाठी मनपाचे कर्मचारी काम करत असल्यानं वसुलीवर परिणाम होतोय. त्यानंतर आंदोलनकर्त्यांचा मोर्चा एमएसईबी कडे वळाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मनपाचे माजी पदाधिकारी आणि माजी नगरसेवक यांनी विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना कोंडून ठेवलं. यावेळी नगरसेवक आक्रमक झाल्याचं निदर्शनास येताच अधिकाऱ्यांनी वरिष्ठांशी संपर्क साधत मनपाचा मुळा धरणावरील पाणीपुरवठा सुरळीत केला. शहराला पाणीपुरवठा करणारा वीज पुरवठा सुरू करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनपाचे माजी पदाधिकारी व नगरसेवक यांनी अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात स्वतःला कोंडून लाईट बंद करत आंदोलन केलं. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिक विधाते, माजी नगरसेवक निखिल वारे, विनीत पाऊलबुद्धे, अजिंक्य बोरकर, प्रकाश भागानगरे, बाळासाहेब पवार, डॉक्टर सागर बोरुडे, इंजिनियर केतन क्षीरसागर आदींसह कार्यकर्ते आणि मनपाचे अधिकारी उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.